नमस्कार मंडळी, मराठी सिनेसृष्टीतून एक अतिशय दुःखद बातमी समोर आली आहे. एका ज्येष्ठ अभिनेत्रीने या जगाचा कायमचा निरोप घेतला आहे. चला तर जाणून घेऊ कोण आहे ती अभिनेत्री आणि काय आहे संपूर्ण माहिती. गाढवाचं लग्न या सुप्रसिद्ध नाटकातील गंगीची भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री प्रभा शिवणेकर यांचं दुःखद निधन झालं आहे. त्या एका आजाराशी प्रचंड झुंज देत होत्या, मात्र त्यांची ती झुंज आता कायमची संपली आहे. गाढवाचं लग्न या नाटकातील त्यांनी साकारलेली गंगी हे पात्र विशेष लोकप्रिय झालं होतं. भारत सरकारच्या संगीत नाट्य अकादमीनं 1974 साली त्यांना राष्ट्रपतीच्या हस्ते राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला होता. त्यांच्या निधनानं त्यांच्या संपूर्ण सिनेसृष्टीवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. प्रभा शिवणेकर या अविवाहित होत्या, त्यामुळे त्यांचा शेवटपर्यंत सांभाळ त्यांच्या बहीण भावांनीच केला होता. तर मंडळी, आपल्या चॅनेलच्या परिवारातर्फे ज्येष्ठ अभिनेत्री प्रभा शिवणेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.